नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकूया इयत्ता दुसरी मधील एक धडा. धड्याचे नाव आहे गुहा बोलते. चला तर मग ऐकूया. एक जंगल होते, त्यात एक सिंह राहत होता. एकदा त्याला काहीच शिकार मिळाली नाही. तो भुकेने व्याकुळ झाला. फिरता फिरता तो एका गुहेत शिरला. तेथे त्याला थंडगार वाटले. तो झोपला. ती गुहा एका कोल्ह्याची होती. कोल्हा शिकार मिळवायला जंगलात गेला होता. थोड्या वेळाने सिंह जागा झाला. त्याला समोरून गुहेकडे येणारा कोल्हा दिसला. सिंह मागे सरकला व लपून बसला. आता आयती शिकार सापडणार म्हणून तो खुश झाला होता. कोल्हा आत येण्याची तो आतुरतेने वाट पाहू लागला. कोल्हा गुहेजवळ आला. त्याला गुहेजवळ सिंहाच्या पावलांचे ठसे दिसले. तो तेथेच थांबला. त्याने पाहिले की सिंहाच्या पावलांचे ठसे आत जाणारे आहेत, पण बाहेर येणारे नाहीत. तेव्हा सिंह आतच दडून बसलेला असावा. कोल्ह्याला युक्ती सुचली. तो मोठ्याने म्हणाला, अगं गुहे, रागावलीस का? तू रोज माझे स्वागत करतेस, आज अशी गप्प का बसलीस? सिंहाला वाटले गुहा रोज बोलत असावी, आज आपल्याला पाहून घाबरलेली दिसते, त्यामुळे ती बोलत नसावी. म्हणून तोच आतून म्हणाला, मी गुहा बोलते. कोल्हे भाऊ, आत या, दमलात का? कोल्ह्याने सिंहाचा आवाज ओळखला. गुहेत गेलो तर सिंह खाऊन टाकेल, इथून पळून जाणे चांगले आहे, असा विचार करून कोल्हा धावत सुटला. पुन्हा तो गुहेत परत आलाच नाही. मग तुम्हाला ही गोष्ट ऐकून लहानपणीची आठवण येतच असेल ना? जर आठवण येत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.